badlapur मधील रेल्वे प्रवाशांच्या मागे लागलेल्या समस्यांचं शुल्क काष्ट सुटण्याची चिन्ह सध्या तरी दिसत नाहीयेत. आधीच वेगवेगळ्या समस्यांचा सामना करणाऱ्या प्रवाशांना आता रेल्वेच्या कृपेनं पादचारी पुलावरून भिजत जावं लागतंय. badlapur CSMT एंडकडील पादचारी पुलाला अक्षरशः गळती लागली. रेल्वे प्रवाशांना पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे जाताना वाहतूक कोंडीचा त्रास होऊ नये यासाठी CSTM कडील पादचारी पूल दोन्ही बाजूला स्काय वॉकनं जोडला गेलाय. मात्र ऐन पावसाळ्यात badlapur पश्चिमेकडील पादचारी पुलाचे पत्रे तुटले असून त्यातून प्रवाशांवर थेट जलाभिषेक होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे जिना उतरताना एकतर प्रवाशांना भिजावं लागतं, नाहीतर छत्री सोबत घेऊन प्रवास करावा लागतोय. रेल्वे प्रशासनानं या समस्येकडे तत्काळ लक्ष देऊन पादचारी पुलावर दुरुस्ती करावी अशी मागणी प्रवाशांमधून होतीये. Ekmat news, Badlapur.